एकनाथं तथैव च
तुकारामं तथा वंदे वारकरे परंपराम्. आदि समारंभान श्री ज्ञानराज मध्यमान वंदे गुरु परंपरा.
ज्यांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, ते बंधू श्री चरण श्री गुरूंचे. जयाचे आठवे शब्द सृष्टी आगवे सारस्वतागवे जीवेशी.
वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारुखे मने.
रसवती उल्लंघने अक्षरासी भावाचे अवतरण अवतरविते निज खुण हाताक्षरे संपूर्ण तत्वबोध.
श्री गुरूंचे पाय हृदय निठाय
एवढे भाग्य होय उन्मेषासी.
ते नमस्कार आता. श्री भगवान पांडुरंग परमात्मा, श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, शांतिब्रह्म एकनाथ महाराज, आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सब संतों के अलौकिक हेतु की अकारण करुणेश कृपा से अशा कृपेनं श्रीमद ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना ज्ञानेश्वरीमधील पंधराव्या अध्यायाच्या तेराव्या अध्यायाच्या विचाराच्या प्रसंगी आपण क्षेत्राचं निरूपण, क्षेत्र विचार पाहत होतो. त्या क्षेत्राच्या विचाराच्या प्रसंगी सगळ्या तत्वांचं निरूपण केलं आणि पुढे श्री ज्ञानोबाराय बोलतात ते पहा. संघात पदाचं व्याख्यान. आणि जीवेसी पांडवा या छत्तीसांचा मेळावा तो हा येथ जाणावा संघात बैगा. आणि हे पांडवा, जीवेशी या छत्तीसांचा मेळावा येत तो हा संघात जाणावा. आणि हे पांडुपुत्र अर्जुना, जीवासह या छत्तीसांचा समुदाय तो हा या ठिकाणी संघात समजावा. त्याला या ठिकाणी काय म्हटलं जावं? संघात म्हटलं जावं. त्याला संघात म्हणतात. मग आता म्हणजे हा पूर्ण झाला समुदाय आणि हेच क्षेत्र आहे. एतत् क्षेत्रम समासेनच व्याख्यान करतात. एवं छत्तीसही भेद सांगितले तुझ विशद, यया येतुलया ते प्रसिद्ध क्षेत्र म्हणजे. या प्रकारे छत्तीस सुद्धा भेद विशद तुझं सांगितले. हे अर्जुना, स्पष्ट तुला मी सांगितले. यया येतुलया ते प्रसिद्ध, या यया येतुलया ते, या एवढ्याला प्रसिद्ध असं क्षेत्र म्हटलं जातं. या एवढ्याचं नाव काय आहे? क्षेत्र. आता या ठिकाणी पुढे बोलतात बा, रथांगाचा मेळावा जेवी रथ म्हणजे पांडवां का धोर्ध्वावेवा नामदेह. रथांगाचा मेळावा, रथांच्या अवयवांचा, रथांगांचा जो समुदाय आहे, रथांगांचा जो मेळावा आहे, रथांच्या अवयवांचा जो समुदाय, जेवी पांडवा रथ म्हणजे, हे अर्जुना ज्याप्रमाणे याला रथ म्हटलं जातं, का अधोर्ध्व अवयवा नामदेह, किंवा खालच्या आणि वरच्या अवयवांना देह म्हणतात. खालचे पादादिक आणि वरचे कोण? हस्त इत्यादी, यांनाच काय म्हटलं जातं? देह. है की नाही? खालील आणि वरील अवयवांना देह म्हटलं जातं. मग या प्रकारे रथांगाचा मेळावा है ना, ज्याप्रमाणे रथांच्या अवयवाचा समुदाय रथ, तसेच सगळ्या अवयवांना देह असं म्हटलं जातं. तसेच पुढे बोलतात, का चतुरंग समाजे सेना म्हणी फजे, का वाक्य म्हणी पती पुंजे अक्षरांचे. का चतुरंग समाजे किंवा
करी तुरंग
अच्छा ठीक आहे, करी, करी म्हणजे हाती, तुरग म्हणजे घोडे, यांच्या समुदायाला सेना हे नाव आहे. यांच्या समुदायास सेना असं म्हटलं जातं. का वाक्य मणिपती पुंजे अक्षरांचे, किंवा अक्षरांची पुंजी वाक्य म्हणितपती, अक्षराच्या समुदायाला वाक्य म्हटलं जातं. अक्षरांचा समुदाय काय? वाक्य. का जळधरांचा मेळा वाच्य होया भाळा, नाना लोका सकळा नाम जग. किंवा जळधरांचा मेळा, जे जलधर म्हणजे मेघ आहेत, त्यांचा जलधर आहे, जलधरांचा मेळावा, अनेक मेघ, त्या मेघांचा समुदायालाच आभाळ असं म्हटलं जातं. म्हणतात लोक आभाळा आलं है ना.
आभाळ आलं असं म्हटलं जातं. म्हणजे त्यांना आभाळ म्हणतात किंवा नाना लोका सकळा नाम जग. जग कशाला म्हणतात? अनेक प्रकारचे लोक, त्यांनाच जग असं म्हटलं जातं. का स्नेह सूत्र वन्ही मेळ एकी स्थानी धरी जे तो जनी दीप होय. किंवा स्नेह, सूत्र आणि वन्ही. स्नेह म्हणजे तेल, सूत्र म्हणजे वात आणि आग, मेळ एकी स्थानी. आणि असा समुदाय काहीच कामाचं नाही. सूत्रवन्ही, तेल, दोरा आणि वा अग्नी एकी स्थानी मेळ, यांचा एकी स्थान मेळी धरीजे तो जनी दीप होय. एका ठिकाणी मेळ केला जातो, एका ठिकाणी मिळवलं जातं, त्यालाच लोकांमध्ये दीप असं म्हणतात. जसे हे चार पाच दृष्टांत आपल्या पुढे उपस्थित केले, तैसी छत्तीसही ये तत्वे मिळती जेने एकत्वे तेने समूह परत्वे क्षेत्र म्हणजे. तैसी छत्तीसही ये तत्वे, त्याप्रमाणे छत्तीस सुद्धा ही तत्व है ना, छत्तीसही ही ही जी काही तत्व आहेत, छत्तीस सुद्धा ही तत्व जेने एकत्वे मिळते, ज्यामुळे एकत्र मिळतात, तेने समूह परत्वे क्षेत्र म्हणजे, आणि त्याच समूहामुळे त्याला क्षेत्र असं म्हटलं जातं. हं? त्याच समूहाला क्षेत्र हे नाव आहे, क्षेत्र म्हटलं जातं. आणि वाहते भौतिके पाप पुण्य येथ पिके म्हणून आम्ही काही कौतुके क्षेत्र म्हणून. पाप पुण्य, पाप आणि पुण्य, हं? आणि अच्छा पहा, वाहते नि भौतिके हे वाहत असताना अर्थात राबणाऱ्या, व्यापार करणाऱ्या या शरीराने, शरीरामध्येच, आणि म्हणजे ज्या शरीराची आपण, ज्या शेताची मशागत केली जाते, म्हणजे वहिती शेत, या शेताची त्या वहिती शेत म्हणतात ना, मग याची आपण व्यापार केला रे केला तर येथ पाप पुण्य पिके, या शेतामध्ये पापही पिकतं आणि पुण्यही जन्माला येतं. म्हणून आम्ही कौतुके क्षेत्र म्हणू. श्री ज्ञानोबाराय बोलतात म्हणून आम्ही याला कौतुकाने क्षेत्र म्हणतो. शंकराचार्यांनी दोन तीन हेतू दिले तिथे. क्षतत्राणात क्षेत्रम, क्षत हे ना, क्षत झाल्यानंतर घाव तो भरून येतो म्हणून क्षेत्र वगैरे ते दिले हेतू त्यांनी. पहा, आणि एकाचे मते देह म्हणते ययाते परी असोय अनंते नामेया. या ठिकाणी आम्ही त्यांना क्षेत्र म्हणतो, भगवान म्हणतात. आणि काहीच्या मतानुसार यया ते देह म्हणते, या शरीराला देह असं म्हटलं जातं. परी हे असो यया अनंते नामे आहाते, परंतु हे राहू द्या, या देहाला अनंत नाम आहेत. कित्येक नाम आहेत? अनेक अनंत नाम आहेत. काय काय पहा, असं जरी असलं पय परतत्वा अरवते स्थावरा आतवते, जे काही होते जाते ते क्षेत्राची आहे. परंतु परतत्व म्हणजे ब्रह्म, त्या ब्रह्माच्या खाली अलीकडे, ब्रह्माच्या म्हणजे निर्गुण निराकार जे ब्रह्मतत्व आहे, परमतत्व आहे, त्याच्या अलीकडे. आणि दुसरा है ना, परतत्वाच्या अलीकडे लिहितात, पुन्हा लिहितात की स्थावरा अंतवते. इथे काय दिलंय दुसरं? स्थावरता ती स्थावरती हंतवते, स्थावरा आतवते. परतत्वाच्या अलीकडे आणि स्थावरांच्या अलीकडे आतमध्ये जे काही होते जाते या स्था पर परतत्वाच्या अलीकडे स्थावराच्या आतमध्ये म्हणजे स्थावरात जे काही होते जाते, स्थावर पदार्थात जे काही उत्पन्न होतं आणि नष्ट होतं ते क्षेत्रची हे, ते संपूर्ण हे क्षेत्र आहे. या संपूर्णाला क्षेत्र म्हणतात. परी सुरनर उरगी घडता हे योनी विभागी, ते गुण सहकर्म संगे पडिले सांदे. परंतु सुरनर उरगी, सुर म्हणजे देवता, नर म्हणजे मनुष्य, उरगी म्हणजे साप, है ना, सुर नर आणि साप यांच्यामध्ये जे योनी विभागी घडत आहे, यांच्या योनीमध्ये जे सिद्ध होतं, जे घडतं, त्यांना काय म्हटलं जातं? ते गुणसर्म कर्मसंगी पडिले सांते. ते संपूर्ण है ना गुणकर्माच्या संघामध्ये सापडले असता मग हे मग देवता, मनुष्य, साप इत्यादी योनिया तयार होतात, इत्यादी या प्राणी उत्पन्न होतात.
हे सुर नर उरग याच्यातून लक्षात करायला गेलं स्वर्ग.
मग सगळे सुर देवतातले सगळे नर मनुष्य लोक उरग सगळे प्राणी वगैरे, मग हे सगळे या योनींच्या विभागामध्ये हे घडत आहेत. परंतु कधी गुण आणि कर्माच्या आसक्तीत पडल्याने हे सगळे उत्पन्न होतात. या सर्वांची सृष्टी होत राहते. म्हणून सांगतात की हेची गुण विवंचना पुढा मनी पेल अर्जुना, प्रस्तुत तुझ ज्ञाना रूप दाऊ. हेची गुणविवंचना, हीच हाच गुणांचा विचार अर्जुना पुढा म्हणी पेल, पुढे सांगितला जाईल. आता तुझ प्रस्तुत ज्ञानारूप दाऊ, तुला प्रस्तुत या ज्ञानाचं रूप दाखवलं जाईल. तू हे रूप दाखव, तू ते रूप ऐक. या प्रकारे मग आता रूप दाखवायचं आहे ते पुढे इथून पुढे सांगतात. क्षेत्र तव सविस्तर सांगितले सविकार, म्हणून आता उदार ज्ञान ऐके. क्षेत्र तर विस्तारासह विकारासह सांगितलं, म्हणून आता उदार ज्ञान ऐके. जे ज्ञान उदार आहे, उत्तम आहे, मुक्ती प्राप्त करून देणार आहे, ते ज्ञान अर्जुना तू ऐक. या प्रकारे ज्ञान सांगण्याकरिता भगवान प्रवृत्त झाले आणि आता ज्ञानाचं वर्णन त्याची अवतरणिका इथून पुढे करतात.
जया ज्ञाना लागी गगन गिळिताती योगी, स्वर्गाची आडवंगी उमरडणी ठाते. कोणतं ज्ञान सांगणार? ज्या ज्ञानाकरिता योगी गगन गिळिताती. योगी गगन गिळिताती म्हणजे आकाशाला गिळतात शब्दार्थ दिला. अर्थात काय, गगन गिळवणं म्हणजे काय? ज्या ज्ञानाकरता योगी लोक स्वर्गाच्या आडमार्गाने ओलांडून, अर्थात हे जे मूर्धन्य आकाश आहे ना, ब्रह्मरंध्र आकाश गिळून टाकतात. ज्या ज्ञानाकरता योगी हे काय करतात, आकाश गिळून टाकतात. कसं? स्वर्गा स्वर्गाची आडवंगी उमरडोणी, स्वर्गाचा जो आडमार्ग आहे तो ओलांडतात, तो सोडून देतात आणि ब्रह्मरंध्र त्याला गिळतात, म्हणजेच ब्रह्मरंध्राला प्राप्त करून टाकतात. ब्रह्मरंध्र गिळून ब्रह्मरंध्र प्राप्त करतात, म्हणजे ब्रह्मरंध्रात जातात. असे हे आहेत. पुन्हा न ध असे महात्मे न धरिती वृद्धीची भीड, न करीती सिद्धीची चाड, योगा ऐसे दुवाड हेळसिती. वृद्धीची भीड न धरिती. वृद्धी म्हणजे ऐश्वर. मग ऐश्वर भेटेल की नाही, ऐश्वर गमावं लागेल. ऐश्वर स्वर्गात गेल तर ऐश्वर, वर गेल्यावर कशाचं ऐश्वर? मग या ऐश्वर्याची भीड धरत नाही. न करीती सिद्धीची चाड, अष्टमहासिद्धीची इच्छा करत नाहीत, पर्वा करत नाहीत. योगा ऐसे दुवाड हेळसिती. आणि योगासारखं जे काही मार्ग आहे, अतिशय योग साधन त्याला हे कठीण आहे, पण त्याला हे तुच्छ समजतात, काहीच मानत नाहीत. मग तपोदुर्गे ओलांडीत, क्रतुकोटी ओवांडीत, उलथोनी सांडीत कर्मवल्ली. तपोदुर्गे ओलांडीत. तपोदुर्गे म्हणजे तपरूपी किल्ले ओलांडतात. म्हणजे एक किल्ला हे हे झालं तप की ते तप, ते झालं तप की ते तप, हे करत राहतात. काय रे कपडे का? क्रतुकोटी ओवांडीत, आणि कोट्यवधी क्रतु यज्ञ ओवाळून टाकतात. ते ओवाळून टाकणं याला सोडणंही अर्थ होईल है ना. कोट्यवधी क्रतु म्हणजे ओवाळून टाकतात, आचरण करून टाकतात, म्हणजे कोट्यवधी यज्ञांचं आचरण करतात.
उलथोनी सांडीत कर्मवल्ली, आणि कर्मरूपी वेल हे सगळे पालथी करून सोडतात, म्हणजे सगळे कर्म करतात. का? ज्ञानाकरता. बरं, मला ज्ञान प्राप्त झालं पाहिजे, हे कर्म करून अंतःकरण शुद्ध होईल आणि अंतःकरण शुद्ध झाल्यावर भगवंताची कृपा होऊन मला ज्ञान प्राप्त होईल, याकरता प्रयास करतात. बरं, हे एवढेच नाहीत, काय काय करतात? नाना भजन मार्गी धावत उघडिया अंगी, एक रिघता ती सुरंगी सुषुम्नेची. नाना किंवा भजन मार्गी उघडिया अंगी धावत, किंवा भजनाच्या मार्गाने उघड्या अंगाने धावतात. म्हणजे हे काहीही संसारात शिरत नाही. उघडं अंग काय? संसार करणं मग झाकलेलं अंग, उघड्या अंगानं या मैदान म्हणजे आपण संन्यासी ब्रह्मचारी यांचं जे काही युद्ध करणं आहे हे कोणतं आहे? अरे उघड्या मोकळ्या मैदानात युद्ध करणं आहे. आणि गृहस्थांचं असं आहे की किल्ल्याच्या आतमध्ये राहून युद्ध करणं. गृहस्थ आश्रम आहे, किल्ल्याच्या आतून त्यांना कामक्रोधाचे वेग येऊ लागले तर ते त्यांना शांत करून ते करू शकतात, परंतु अडकतात जास्त. पण हे हे आपलं ब्रह्मचारी आणि ग्रह संन्यासी यांचं युद्ध म्हणजे मोकळ्या मैदानातलं आहे. मग अशा प्रकारे भजन मार्गी उघड्या अंगी धावत, उघड्या अंगानं या भजन मार्गानं पळतात. एक रिघत रिगता ती सुरंगी सुषुम्नेची. आणि काही जण हो सुषुम्ना नाडीच्या सुरंगात प्रवेश करतात. काय पहा, काय कशात नाही, मोकळा भजन मार्ग करतात, काही भजन करत राहतात, काही ध्यानस्थ होऊन सुषुम्नाद्वारे आपल्या एक एक चक्राला जागृत करण्याकरता प्रयास करतात, ध्यान करत राहतात बस. आणि भावनेने सुद्धा चक्र जागृत होतात. असा शक्तिपाताचा मार्ग आहे, आपण त्या शक्तिपाताच्या मार्गाला जाणतच नाहीत, पण भावना मार्ग आहे, त्याचं चिंतन जसे सुभगोदय स्तोत्र इत्यादिकामध्ये केलेलं आहे, त्याच्या टीकावी आहेत, सुंदर आहे, ऐकलं होतं एकदा.
असे दोन हजार अकरा प दोन हजार अकरा काय दोन हजार बारा लागला असेल त्यावेळेस. ऐसे जी ज्ञानी मुनीश्वरांची उतानी वेद तरुच्या पानोवानी हिंडताती. अशी जे ज्ञानी पुरुष आहेत, मुनीश्वरांची उतानी है ना, मुनीश्वरांची उतानी म्हणजे उत्कृष्ट इच्छा, ज्ञानी मुनींची उत्कृष्ट इच्छा वेद तरुच्या पानोवानी हिंडताती. हे वेदरूपी वृक्षाच्या प्रत्येक पानापानाला हिंडतात. वेदवृक्षाच्या प्रत्येक पानावर ह्यांची म्हणजे हे काय करतात, मग प्रत्येक वेदाची पानाच्या पान चिंतन करतात, त्याच्यामध्ये हिंडत राहतात. मग काय करतात पहा, ज्ञानप्राप्ती करता जे जे उपाय संभवतील ते ते उपाय हे मनुष्य करत राहतात. काय काय पहा की देईल गुरुसेवा या बुद्धी पांडवा, जन्मशतांचा सांडवा टाकीत जे. गुरुसेवा ज्ञान प्राप्त करून देईल या बुद्धीने हे अर्जुना, या गुरुच्या सेवेकरिता जन्मशतांचा सांडवा टाकीत. काही जण शेकडो जन्म सेवेमध्ये लावतात, ओवाळून टाकतात. का? कारण की गुरुसेवा ज्ञान प्राप्त करून देईल या आशेनं सेवेकरिता आपलं जीवन ओवाळून टाकतात. बर, जया ज्ञानाची रिगवणी अविद्येउने आणि जीवा आत्मया बुझावणे मांडूनी दे. जया ज्ञानाची रिगवणी, ज्या ज्ञानाचा प्रवेश अविद्येला न्यून करतो, अविद्येमध्ये उणीव निर्माण करतो, जे ज्ञान प्राप्त झालं असता अविद्या नष्ट होते. जीव आत्मया बुझावणी मांडून दे. आणि जीव आणि आत्म है ना, व जीव व परमात्मा यांची समजूत मांडून देतं, यांची एकता सिद्ध करून देणार हे ज्ञान आहे. जीवात्म्याची एकता प्राप्त करून हे ज्ञान देतं. जे इंद्रियांची द्वारे आडी प्रवृत्तीची पाय मोडी, जे दैन्याची फेडी मानसाचे. ते ज्ञान कसं आहे? जे इंद्रियांची द्वारे आडी, जे ज्ञान प्राप्त झालं असता इंद्रियांची द्वार बंद पडतात, इंद्रिय विषयांकडे धाव घेत नाहीत आणि मनुष्यांची जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीचे पाय हे ज्ञान नष्ट करतात. जे दैन्याचे फेडी मानसाचे आणि जे ज्ञान मनातील दीनता नष्ट करून टाकतो. मी ब्रह्म आहे या अनुभवावर आल्यावर या विषयांकरिता दैन्य कशाला करेल? इंद्रिय बाहेर जात नाहीत. हे ज्ञान एवढे इंद्रियांची कसमस ती मोडून जाते आणि इंद्रिय हे शांत होऊन जातात. पहा, एक मिनिट थांबा. दीनता ज्या ज्ञानाने दूर होते, म्हणजे द्वैताचा काय केलं जातं की ज्ञान प्राप्त झाल्यावर इंद्रियांची बाह्य प्रवृत्ती बंद होते, प्रवृत्ती नष्ट होते. म्हणजे प्रवृत्ती जी काही विषयात प्रवृत्ती तिचे पाय नष्ट मोडतात, म्हणजे प्रवृत्ती होत नाही आहे आणि मनाची दीनता नष्ट होते. आणि या पुढचा विचार उद्याच पाहूया आपण. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.
पूर्णस्य पूर्णमादाय.
शांती.
मनाची दीनता.